तर आपल्याला जे आपण पुण्याला गेलेलो तर मेघाताईने आपल्याला काय काय दिले ते बघूया. ह्या मी कुरडया घेतल्या, याचा व्हिडिओ मी पहिले पण आपल्या चॅनलवर टाकला होता. तर त्यांच्याकडून मी पुन्हा पहिले 2 किलो कुरडया मागवल्या होत्या, त्या माझ्या संपल्या, तर मी आता परत घेऊन आली. त्यांच्याकडून मी आता ह्या 3 किलो कुरडया घेऊन आले, ह्या बघा. आणि या बहिणीसाठी आणल्यात पण अर्धा किलो. तर ह्या कुरडया आहेत ह्या सर्व. कोणालाही कुरडया मागवायच्या असतील नक्की मागवा, त्यांच्या चॅनलची लिंक मी इथे देते. आणि त्यानंतर मेघाताईने आपल्याला दिलेले आहेत चणे, त्यांच्या शेतातले आहेत हे. आणि हा आहे एवढा सगळा कढीपत्ता. आपण कढीपत्त्याची चटणी बनवूया, त्याची रेसिपी लवकर शेअर करेन तुमच्यासोबत. तर हा कढीपत्ता आहे, हा पण त्यांच्या घरचा आहे, त्यांच्या बागेतला. आणि हे त्यांनी खूप मोठं हे दिलं आहे, त्यांनी साडी दिली मेघाताई. हे बघा, ब्लाऊज पीस आहे, साडी आहे. तर ही आपल्याला त्यांनी प्रेमाने भेट दिली. आणि हे मूग आहेत, हे पण त्यांचे घरचे मूग आहेत, त्यांच्या शेतातले. तर पुढच्या वर्षी त्यांना सांगितलं आहे आम्हाला पण विकत द्या. मी पुढच्या वर्षी त्यांच्याकडून 5 किलो मूग घेणार आहे, विकत घेणार आहे. हे आपल्याला त्यांनी असंच प्रेमाने दिलं आहे. तर हे असं सर्व मेघाताईंनी आपल्याला दिलेलं आहे. तर हे आहे कढीपत्ता, ही आहे साडी, ह्या कुरडया आहेत, मूग आणि चणे. कुरडया जर कोणाला मागवायचे असेल, खरंच खूप छान कुरडया आहेत, नक्की मागवा त्यांच्याकडून. खूप मस्त टेस्टी कुरडया आहेत हे बघा. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पाहिजे तर त्याची लिंक मी देते, तोही पाहू शकता. आणि त्यांच्याशी पण संपर्क साधून त्यांच्या कुरडया तुम्ही मागवू शकता. पुण्यावरून त्या कुरिअर पण करतात. खूप टेस्टी कुरडया आहेत आणि घरच्या आहेत. आणि मेन म्हणजे ना चांगल्या त्या सुकवतात, गच्चीवर सुकवतात, त्याच्यामुळे असं पण नाही ना की कुठे सुकवतायत, जागा नाही, तर हायजीन आहे. म्हणून मी स्पेशली त्यांना सांगितलं होतं मला अजून 3 किलो हव्यात, तर मी त्या घेऊन आली. ननंदबाईंना अर्धा किलो दिल्या आहेत, सुनबाईंना हव्यात, बहिणीला हव्यात, तर ह्या बहिणीसाठी आहेत. ननंदबाई घेऊन गेल्या त्यांच्या. तर अशा ह्या एवढ्या कुरडया मी मागवलेल्या आहेत. Thank you मेघाताई. तर मेघाताईंसोबत व्हिडिओ आपला पाहिलाच असेल, काल मी टाकला होता तो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.